नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आत्ता मी तुम्हाला ह्या ज्या पडवळ्यांच्या बिया असतात त्याची चटणी कशी बनवायची हे तुम्हाला मी दाखवते. म्हणजे आज मी पडवळाची भाजी केली आहे, त्याच्यातल्या ह्या उरलेल्या बिया आहेत त्याची चटणी दाखवते. ह्या दुपारच्या भाकरीबरोबर खायला अगदी छान होते चटणी. इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडी मोहरी, मोहरी छान तडतडले. तेल अगदीच थोडं घालायचं याला, थोडं जिरं, थोडी हळद, इथे थोडी मिरची घालून घेऊया, थोडं कढीपत्ता, आपण हे त्याच्यामध्ये हे सगळं परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊया. थोडं मीठ ॲड केलं. थोडे याच्यामध्ये चटणी घालून घेऊया, थोडं चिंच घालून घेऊया, थोडं गूळ, आणि हे चांगलं असं परतून घेऊया. म्हणजे थोडक्यात हे शिजवून घेऊया, कारण त्या कच्च्या असतात बिया, त्यामुळे थोडंसं शिजवून घेऊया. एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढून झाल्यानंतर हे मिक्सरला खोबरं थोडं ओलं नारळ घालून हे बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी तयार होते. तुम्ही बघू शकता इथे छान असं शिजवून घेतले मी. शिजल्यानंतर थोडी कमी झाली. आता याच्यामध्ये मी ओला नारळ घालून ही चटणी वाटून घेणार आहे. थोडी कोथिंबीर घालायची. तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, हे शिजले पूर्ण. त्याच्यामध्ये मी थोडं ओला नारळ घालून घेते. ओला नारळ घातला आहे.
त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेते. आता हे मी थोडं मिक्सरला बारीक करून घेते. आपली चटणी तयार. इथे बघू शकता, इथे बघा पडवळांच्या बियांची चटणी मस्त झालेली आहे. आता ही तुम्ही भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. छान झाली आहे. धन्यवाद.